यादव आणि धोत्रे यांचा विकास कामात अव्वल स्थान, विकासाचा अश्वमेघ सुसाट, जनता समाधानी. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष प्रणिती भालके व भगीरथ भालके यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक लोकेश यादव व नगरसेविका माधुरी धोत्रे ॲक्टिव्ह नगरसेवक असून म्हणून निकाल जाहीर होताच त्यांनी आपल्या प्रभागात विकास कामांचा धुमधडाका सुरू केला. पंढरपूर शहरातील संतपेठ परिसरातील प्रभाग क्रमांक सतराचे नगरसेवक लोकेश यादव व नगरसेवक माधुरी धोत्रे नगरसेवक म्हणून जनसामान्य माणसातून मानले जातं, कारण नागेश यादव हे दोन हजार एक सालापासून सलग पंचवीस वर्ष नगरसेवक होते. नगरसेवक झाल्यानंतर पदभार घेतला, जनसामान्य मतदारांची सेवा केली. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचे चिरंजीव बावीसाव्या वर्षी लोकेश यादव नगरसेवक पदाचा कार पदभार स्वीकारला. लोकांची व जनसामान्यांची मतदारांची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. नगरसेवक लोकेश यादव व माधुरी धोत्रे दोन्ही नगरसेवक प्रभागातील समस्या व अडचणी जाणून घेण्यासाठी विकासाबाबत रोजचा धुमधडाका उडवलाय. पाण्याचा प्रश्न असेल, देण्याचा प्रश्न असेल व स्वच्छतेबाबतचा प्रश्न असेल, हे देखील प्रभाग क्रमांक सतरामध्ये विकासाचा सागर वाहत असून दोन्ही नगरसेवकांनी मतदारांचा विश्वास सार्थ ठरवलाय. नुसतं आश्वासन देऊन ते शांत राहिले नाही, तर कामाची चुणूक दाखवून जनतेच्या हृदयात स्थान निर्माण केलंय. लोकेश यादव हे अटीतटीच्या लढतीत चुरशीनं निवडून आलेत. माधुरी धोत्रे या सर्वाधिक मतांनी निवडून विजयी झाल्यात. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या या दोन्ही नगरसेवकांना सक्षम नगराध्यक्षा डॉक्टर प्रणिता भालके यांची समर्थ साथ आहे. यामुळे भविष्यकाळात विकासाचीच गंगा अविरत वाहणार आहे, याबद्दल जनता समाधानी आहे.